जिल्ह्यातील पाथर्डी आणि तिसगाव येथे चोरीचं सोनं शोधण्याच्या नावाखाली तोतया पोलिसांनी खऱ्या पोलिसांच्या मदतीनं सराफांचा छळ केल्याची तक्रार जिल्हा सराफ सुवर्णकार संघटनेनं केली आहे. याबाबत संघटनेनं पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन सखोल चौकशीची मागणी केली आहे. जिल्ह्यातील पाथर्डी तसेच तिसगाव सराफ व्यावसायिकांना पोलीस अधिकारी असल्याचं भासवून त्रास देण्याचे प्रकार घडलेत. चोरीच्या सोन्याच्या तपासाच्या नावाखाली सराफांचा छळ करण्यात येत असल्याची तक्रार जिल्हा सराफ सुवर्णकार संघटनेनं केली आहे. याबाबत संघटनेनं पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा यांची भेट घेऊन निवेदन दिलं. तोतया पोलिसांना स्थानिक पोलिसांची मदत होत असल्याचा आरोप यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संतोष वर्मा यांनी केली आहे.
काल तिसगाव येथील प्रसिद्ध सराफ प्रमोद बेदरे यांच्या स्वतःच्या मोबाईलवर मुंबईतून एका तोतया पोलिसांनी फोन केला आणि मी पी I Dhumal बोलतोय, तुम्ही चोरीचा माल घेतलेला आहे चाळीस ग्रॅम, चोरीचं सोनं मला देऊन टाका आणि वरती मला काय देता ते सांगा, अन्यथा तुम्हाला अटक करण्यात येईल, अशी त्यांनी धमकी दिली. आणि त्यानंतर त्यांना सांगितलं की पाथर्डी पोलीस स्टेशनचे ए पी I परदेशी साहेबांशी बोलून घ्या, ते तुम्हाला सेटलमेंट करून देतील. त्यानंतर रात्री तीन वाजता पाथर्डी पोलीस स्टेशनचे ए पी I परदेशी साहेबांनी बेदरे यांना जाऊन सांगितलं की बुवा तुम्ही तुम्हाला आम्ही काही अटक करणार नाही, तुम्ही त्यांची रिकव्हरी आणि काय त्यांना द्यायचं असेल ते तुम्ही त्यांना देऊन टाका. तर एक जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी असं तोतया पोलिसांना साथ देणं हे आपलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे, त्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी एक मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी एस पी साहेबांना आणून दिलं आहे की जो आज जो काही प्रकार घडला, जो सराफांना धमकी देऊन खोटं म्हणजे रिकव्हरी मागण्याचा जो प्रयत्न झालेला आहे त्याची रीतसर आम्ही फिर्याद देणार आहोत आणि त्याचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश या ठिकाणी एस पी साहेबांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर आमची बऱ्याच वर्षाची एक मागणी होती की आज म्हणजे प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात सोनार आणि सराफांना लुटण्याचा धंदा चालू झालेला आहे. खोट्या रिकव्हऱ्या मागायच्या, चोर आणायचा आणि चोरांनी दिशाभूल करून खोट्या रिकव्हऱ्या मागायचा प्रकार बऱ्याच ठिकाणी घडतोय. तर ह्याला पायबंद बसावा म्हणून स्वतः एस पी साहेबांनी याच्यात लक्ष घातलंय आणि नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्या पातळीवर एक व्हिजिलंट कमिटी, ज्याला समन्वय समिती म्हणतात, अशा प्र प्रत्येक तालुक्याच्या धर्तीवर अशी कमिटी स्थापन करण्याची सुद्धा त्यांनी या ठिकाणी घोषणा केली.
तिसगाव येथील सराफ प्रमोद बेदरे यांना अशाच प्रकारे पोलिसांचा जाच सहन करावा लागला असून संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी धीरज मैड, वैभव डहाळे, अमोल चिंतामणी, आबासाहेब कुराडे, सुरेश बेदरे, लक्ष्मीकांत बेदरे, राजू शेवाळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.